दयानंद महाविद्यालयाच्या ग्रंथालय विभागातर्फे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास चारही महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, ग्रंथपाल तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात वाचन प्रेरणा दिनाचं महत्त्व अधोरेखित करताना वक्त्यांनी सांगितलं की वाचन ही केवळ सवय नसून व्यक्तिमत्व घडवणारी आणि विचारांना दिशा देणारी प्रक्रिया आहे. डॉक्टर कलाम यांनी वाचनाला ज्ञान, नवोन्मेष आणि यशाचं मूळ मानलं होतं. त्यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा हा दिवस विद्यार्थ्यांना वाचनाची प्रेरणा देणारा आणि पुस्तकांशी मैत्री करण्याचा संकल्प देणारा आहे. याप्रसंगी ग्रंथालय विभागातर्फे विविध ग्रंथांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना नियमित वाचनाची सवय लावून घेण्याचं आणि वाचन संस्कृती जोपासण्याचं आवाहन यावेळी केलं. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रंथपाल तसंच विभागातील कर्मचाऱ्यांनी केलं.
वेगवेगळ्या संशोधकांनी, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी जे प्रयोग केलेले होते आणि ते प्रयोग करण्यासाठीची त्यांची जी तळमळ होती, त्यांना मिळालेली जी प्रेरणा होती किंवा ज्या परिस्थितीतून ते पुढे आले, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला वाचन केल्याशिवाय समजणार नाही. आपलं ग्रंथालय हे अतिशय समृद्ध असं ग्रंथालय आहे. आपण या ग्रंथालयातील पुस्तकांचं, संदर्भ ग्रंथाचं वाचन करून या सर्व ग्रंथांचा, पुस्तकांचा योग्य लाभ घेतला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने वाचन प्रेरणा दिनाचं आपण काहीतरी चीज केलं असं आपल्याला म्हणता येईल. आपल्या सगळ्यांना आजच्या या दिनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो.